नमस्ते मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी शिवम गणेश मोकल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या youtube चॅनलवर, ज्याचं नाव आहे Aple Raigad Aple Maharashtra. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या navratri स्पेशल vlog मध्ये आपण आज जाणार आहोत ते alibag chaul येथील shitladevi मंदिरामध्ये. आणि या shitladevi मंदिराच्या दर्शनासाठी जाण्या अगोदर अलिबागच्या वेशीवर असलेली म्हणजेच कार्लेखिंडीमध्ये असलेली पात्रूदेवी आणि या पात्रूदेवी मंदिराच्या पात्रूदेवीच्या दर्शनासाठी आता आज आपण जाणार आहोत. आणि मी तुम्हाला ते थोडक्यात मंदिर दाखवतो, जे की अगदी रस्त्यालगत तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे हा जो अलिबागला जाणारा रस्ता आहे त्या रस्त्यालगत असणारी ही कार्लेखिंडीमध्ये असलेली पात्रूदेवी. तर हे छोटंसं मंदिर मी तुम्हाला या vlog च्या सुरुवातीला दाखवणार आहे. ते तुम्ही मंदिर पहा आणि पात्रूदेवीचं दर्शन घ्या. आणि इथून आपण डायरेक्ट जाणार होते चौलला शीतळा देवीच्या दर्शनासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर नमस्कार मंडळी, आपण आता आलेलो ते अलिबागच्या वेशीवर असलेली पात्रूदेवीच्या मंदिरापाशी आणि येथील काही ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत आणि आपल्याला या पात्रूदेवी मंदिराबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहेत. तर काका, आपलं नाव सांगा आणि या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती.
माझं नाव पंढरीनाथ लक्ष्मण घरत.
हां,
आम्ही गोठेघरचे रहिवासी आहोत. गोठेघरचे आम्ही रहिवासी आहोत आणि हे आमच्या गावकीच्याच म्हणजे याच्या हद्दीमध्ये मंदिर असल्याकारणाने हे आमच्या ग्रामस्थांचंच मंदिर आहे.
तर इथे दरवर्षी नवरात्रीमध्ये 9 दिवस खूप
नवरात्रीमध्ये
9 दिवस आमची पाळी असते.
गर्दी पाहायला मिळते.
म्हणजे गावातील प्रत्येक आळीची किंवा
प्रत्येकाचे
नाही नाही,
प्रत्येक कुटुंबाची.
एक एक महिना, महिन्याचं एक एक असतो.
महिन्याचं एक महिन्याचं टर्न असतो.
ओके
कुटुंबात
एक महिन्याला, महिन्याच्या 18 तारीखला चेंज होतो.
चेंज होतो 17
ओके
18 ते 17.
तारखेपर्यंत असतो
ओके. आता इथे 9 दिवस हे असणार आहे.
ना.
हो.
आता आमची पाळी आहे म्हणजे 18पासून आमची आहे ना, ती
हां,
तर मग
17 तारखेपर्यंत, म्हणजे पुरं हे आमचंच असणार एक महिना
ओके ओके. आता मला काकांनी माहिती दिली की देवीचं जुनं मंदिर वरच्या साईडला, त्या साईडला तिकडे खरं स्थान वर आहे.
खरं स्थान आमचं वरती आहे.
तर आपण आता त्या साईडला सुद्धा जाणार आहोत.
हां,
तिथे मंदिर आहे का थोडं छोटंसं?
हा,
हो, मंदिर आहे.
ओके.
छोटंसं मंदिर आहे.
आणि हे नंतर जीर्णोद्धार करून बांधलेलं आहे का परत हे मंदिर इथे?
हे आमच्या म्हणजे गावकीनेच केलं.
हे पण
स्वयंभूच आहे ना?
स्वयंभूच आहे, पण गावकीनेच पहिलं म्हणजे हे केलेलं.
ओके ओके, तर ठीक आहे, धन्यवाद, खूप छान माहिती दिली. चला आपण आता जाऊया जुनं मंदिर पाहण्यासाठी.
वरती आहे, वरती वरती.
तर मित्रांनो, हे आहे ते खरं रस्त्यालगत असलेलं पात्रूदेवीचं मंदिर आणि मंदिराच्या मागच्या बाजूने इथून रस्ता गेलेला आहे.
हा हा हा, इथून
तो आपण जाणार होतो जुनं स्वयंभू मंदिर पाहण्यासाठी, देवीचं मंदिर या मागच्या बाजूने. तर आपल्याला काका दाखवणार आहेत.
देवीचं खरं स्थान आपलं हे वरती आहे.
ओके, खूप छान माहिती आपल्याला या व्हिडिओमार्फत आणि काकांमार्फत मिळत आहे, कारण की बरेच जण पात्रूदेवीच्या दर्शनासाठी येता जाता अलिबागला येता जाता आले असतील, मात्र या मंदिराबद्दल बहुतेकांना माहिती नसणार.
हो हो हो. अहो आता आम्हाला जेवढं आहे ना
मला सुद्धा माहिती नव्हती की वर सुद्धा मंदिर आहे.
ना, आम्ही पहिल्यापासून म्हणजे हे कामं वगैरे आम्ही केलीत स्वतः. या मंदिराची कामं आहेत ना, आम्ही केलेली आहे तिथे.
हां हां,
आमच्या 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 देवीला आहे ना छप्परच चालायचं नाही.
चांगला तर रस्ता, तुम्ही चांगल्या पायऱ्या वगैरे पाहू शकता.
किती नाही, छप्परच चालायचं नाही.
चप्पल चालायचं नाही, छप्पर छप्पर.
छप्पर बांधलं ना की ते हे व्हायचं.
हां, ओके,
पण ते नंतर हे केलं सगळं हे झालं.
हे वरती एवढी लोक येत नव्हती ना पब्लिक, रस्त्याच्या लगत असल्यामुळे जास्त जाण्या लोक.
हां हां, होय. हे पहा मित्रांनो, तर आपण आलेलो पात्रुदेवाच्या मूळ मंदिरापाशी. खरं स्थान देवीचं इथं होतं आणि त्यानंतर ते खाली मंदिर झालेलं आहे. इथे सुद्धा आता नित्यनियमाने पूजा होत असते, अजून सुद्धा
हो हो हो, रोज रोज दिवाबत्ती वगैरे रोज, सगळे रोज.
देवाबत्ती केली जाते इथे. या ठिकाणी पाहू शकता.
लाईट नसेल.
असं थांबा.
तर मित्रांनो, आता आपण पाहिले पात्रुदेवीचं स्वयंभू मंदिर.
तर मंडळी, आपण पोचलेलो आहोत alibag तालुक्यातील chaul व रेवदंडा परिसरातील shitladevi मंदिरापाशी. मंदिर अगदी रस्त्यालगत असल्याकारणाने मंदिराच्या बाहेर प्रशस्त अशी जागा आहे. सोबतच पार्किंगची सुद्धा ठीकठाक व्यवस्था आहे. इथे तुम्ही मंदिराच्या समोर असलेल्या घरांच्या अंगणामध्ये सुद्धा आपली बाईक किंवा कार पार्क करू शकता. चौलचं हे shitladevi मंदिर 7 देवींपैकी मानलं जातं. जे आपण गाणं ऐकतो 7 जणी बहिणी, त्यापैकी ही सुद्धा एक shitladevi अशी मानली जाते. मंदिराच्या बाहेर तुम्ही प्रशस्त अशी दीपमाळ सुद्धा पाहू शकता. तसेच मंदिराबाहेर 12ही महिने हार नारळ ओटीचे स्टॉल्स लागलेले असतात. मुख्य मंदिरात प्रवेश करण्याआधी आपल्याला गुलमादेवी, खोकलूदेवी व खरजूदेवींची मूर्ती पाहायला मिळतात. जर कोणाला खोकला झाला असेल किंवा शरीरावर खरूज झाला असेल तर या देवींची प्रार्थना केली जाते. तसेच हिंदू संस्कृतीप्रमाणे भारतातील जी सुद्धा मंदिरं आहेत त्या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला गणेशपट्टी पाहायला मिळते. म्हणजेच चौकटीच्या वरच्या बाजूला गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती असते. सध्या navratri सुरू असल्याकारणाने मंदिरामध्ये सुद्धा प्रचंड गर्दी होती. आज होती नवरात्रीची दुसरी माळ. अनेक भाविक भक्त दूरवरून शीतळादेवीच्या दर्शनासाठी chaul येथे आले होते. अनेक भक्त देवीसमोर आपली इच्छा व नवस बोलत असतात आणि देवीसुद्धा त्यांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण करत असते. छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या कुटुंबाची या देवीवर खूप श्रद्धा होती. सन 1759मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. अनेक महिला देवीची मनोभावे ओटी भरत असतात. 1990 साली हे मंदिर सिमेंट कॉन्क्रीटने बांधण्यात आलं. नमस्कार मंडळी, आता आपण आले होते shitladevi मंदिराच्या परिसरामध्ये आणि आपल्यासोबत हेमंतदादा आहेत, हेमंतदादा गुरव. तरी आपल्याला मंदिराबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहेत शीतळादेवीच्या मंदिराबद्दल.
shitladevi मंदिर हे प्राचीन काळापासून आहे, अंग्रेज काळापासून आहे. या ठिकाणी मोठमोठे उत्सव होत असतात व दरवर्षी ही devi नवसाला पावते. या ठिकाणी देवीला कौल लावला जातो आणि लोकांचे जे प्रश्न असतात, हा ना, कुठलेही प्रश्न असतात त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना भेटतात, त्यांचं समाधान होतं. आणि नवरत्नात 9 दिवस फुल गर्दी असते आणि प्रोग्राम रोजच्या रोज कीर्तन असतं, भजन असतं, हे सगळे सतत प्रोग्राम या ठिकाणी असतात. आणि लोकांचे जे मनोगत आहेत, लोकांचे जे प्रश्न आहेत ते या ठिकाणी सुटले जातात सतत.
आणि मंदिर किती वर्ष जुनं आहे तरी पण? ते जीर्णोद्धार वगैरे झाला होता का?
हो, झाला होता.
ओके. मंदिराला काही प्राचीन इतिहास वगैरे?
अंग्रेज काळापासून आहे, स्वयंभू आहे, स्वयंभू मंदिर आहे अंग्रेज काळापासून.
ओके, स्वयंभू मंदिर आहे का? ओके ओके. आणि देवीची कुठे यात्रा वगैरे असते का वर्षातून?
नाही, नवरत्न.
नवरात्रीमध्ये 9 दिवस, म्हणजे 9 दिवस 9 म्हणजे कार्यक्रम, गर्दी असणारच.
हां, ह्या 9 दिवस आता सगळे.
आता वार आज समजा मंगळवार असल्या कारणाने गर्दी आहे, पण रविवारी भरपूर गर्दी असेल.
हो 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 हो. बरं, रविवारी बरोबर.
ओके ओके, चालेल. खूप खूप धन्यवाद, चांगली माहिती दिलीत, धन्यवाद.
नमस्कार. हो, बरोबर.
चालेल. असं म्हणतात, जर कुठल्या व्यक्तीला शारीरिक समस्या किंवा काही शारीरिक त्रास होत असेल तर देवीकडे प्रार्थना केली जाते. काही दिवसातच ती व्यक्ती बरी होते. तर मित्रांनो, हा होता chaul येथील शितळा देवीचा मंदिर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय shitladevi.